पत्रकार दिनानिमित्त अधिकारी कर्मचाऱ्यांसाठी खेळीमेळीचा उपक्रम. पत्रकार क्रिकेट क्लब पुसदचा स्तुत्य उपक्रम. क्रिकेटमधनं प्रशासन पत्रकार सुसंवाद. पत्रकार क्रिकेट चषक दोन हजार सव्वीस स्पर्धेला आठ ते तेरा जानेवारी दरम्यान सुरुवात. ताणतणावमुक्त प्रशासनासाठी क्रिकेटचा अनोखा उपक्रम. पत्रकार आणि प्रशासन यांच्यातील स्नेहबंध दृढ करणारी क्रिकेट स्पर्धा. सलग तिसऱ्या वर्षी पत्रकार क्रिकेट चषकाचं यशस्वी आयोजन. अधिकारी कर्मचाऱ्यांना मानसिक ताजेतवानेपणा देणारा पत्रकार क्रिकेट चषक. खेळाच्या माध्यमातून सकारात्मक प्रशासन घडवण्याचा प्रयत्न. सोळा संघांचा सहभाग. पत्रकार क्रिकेट चषकात रंगणार थरार. पत्रकार क्रिकेट क्लब पुसदचा समाज उपयोगी क्रीडा उपक्रम. क्रिकेटमुळे ताण कमी, कामात अधिक गती. पत्रकार क्रिकेट चषकाचा सकारात्मक संदेश. पत्रकार क्रिकेट चषक दोन हजार सव्वीस सलग तिसऱ्या वर्षी यशस्वी आयोजन. सहा जानेवारी हा राष्ट्रीय पत्रकार दिन. या दिनाचं औचित्य साधून पत्रकार आणि प्रशासन यांच्यातील परस्पर सुसंवाद अधिक दृढ व्हावा, तसेच शासकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना दैनंदिन कामकाजातील मानसिक ताणतणावापासून मुक्तता मिळावी, या उद्देशाने पत्रकार क्रिकेट क्लब पुसद यांच्या वतीने पत्रकार क्रिकेट चषक दोन हजार सव्वीस या भव्य क्रिकेट स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. ही स्पर्धा दिनांक आठ जानेवारी ते तेरा जानेवारी दोन हजार सव्वीस या कालावधीत पुसद या ठिकाणी होणार असून उपविभागातील विविध शासकीय कार्यालयांमधील अधिकारी आणि कर्मचारी संघ या स्पर्धेत सहभागी होणार आहेत. विशेष बाब म्हणजे ही स्पर्धा सलग तिसऱ्या वर्षी आयोजित होत असून दरवर्षी वाढता सहभाग आणि उत्साह यामुळे पत्रकार क्रिकेट क्लबचा हा उपक्रम समाजात सकारात्मक संदेश देणारा ठरत आहे. दैनंदिन कार्यालयातील कामकाजात अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर मोठ्या प्रमाणात मानसिक दबाव व ताणतणाव असतो. अशा परिस्थितीत खेळाच्या माध्यमातून मिळणारे मानसिक ताजेतवानेपणा आणि उत्साह प्रशासनाच्या कार्यक्षमतेस हातभार लावतो. अधिकारी कर्मचाऱ्यांचा ताणतणाव कमी झाल्यास नागरिकांची कामे अधिक तत्पर, संवेदनशील आणि प्रभावी पद्धतीने होण्यास मदत होते, असा विश्वास आयोजकांनी व्यक्त केलाय. या स्पर्धेत एकूण सोळा संघ सहभागी होणार असून प्रारंभीचे सामने आठ षटकांचे तर उपांत्य व अंतिम सामने दहा षटकांचे खेळवण्यात येणार आहेत. शिस्तबद्ध आयोजन, खेळीमेळीचे वातावरण आणि सर्वसमावेशक सहभाग ही पत्रकार क्रिकेट चषकाची ओळख बनली आहे. ही स्पर्धा केवळ खेळापुरती मर्यादित न राहता पत्रकार व प्रशासन यांच्यातील स्नेहबंध अधिक दृढ करणारा, संवाद वाढवणारा आणि सामाजिक सलोखा जपणारा एक महत्त्वपूर्ण क्रीडा उपक्रम ठरतो आहे. त्यामुळे पत्रकार क्रिकेट क्लब पुसदचा हा उपक्रम निश्चितच स्तुत्य आणि अनुकरणीय असल्याची भावना सर्व स्तरातून व्यक्त होत आहे.
आपले हक्क अधिकार मिळवून देण्यासाठी Sattashahi.
पीडितांच्या न्यायासाठी Sattashahi,
भ्रष्टाचार उघड करणार Sattashahi.
लोकांच्या कल्याणासाठी Sattashahi.
लोकजागृतीचे माध्यम Sattashahi.
लोकशाही टिकविण्यासाठी लढाई म्हणजे Sattashahi.
शासन प्रशासनाला कर्तव्याची जाणीव करून देणार Sattashahi.
चालू घडामोडीचे अपडेट मिळवण्यासाठी
सत्ताशाहीच्या यूट्यूब चॅनलला.
आजच सबस्क्राईब करा.